नंदुरबार नगरपालिकेची निवडणूक अवघ्या बारा दिवसात लढविण्याचे युद्ध हे भाजपच्या सर्व उमेदवार सैनिकांनी अतिशय प्रबळपणे केलं आहे. आम्हाला हिंदुप्रेमींनी हिंदुत्वाच्या बाजूने मते दिली आहे, तर शिवसेनेच्या रत्ना रघुवंशी या केवळ वोट जिहादवर निवडून आल्या आहेत, असा आरोप माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केला. तसेच पुढील काळात भाजपचे विजयी व पराभूत असे सर्वच उमेदवार हे येत्या पाच वर्षात जनतेच्या सेवेसाठी प्रभागात कामे करतील, असे त्यांनी यावेळी सांगितले. तसेच जे आम्हाला निवडणूक काळात सोडून गेले त्यांच्या समाजाने त्यांची साथ न देता भाजपच्या उमेदवारांची साथ दिल्याचे डॉक्टर हिना गावित पत्रपरिषदेत म्हणाल्या.
अगदी कमी वेळामध्ये, मी तर सांगेन बारा दिवसामध्ये एवढं मोठं निवडणुकीचं हे जे युद्ध आहे हे लढाईचं काम आमच्या या सर्व सैनिकांनी फील्डवर केलं. आम्ही निवडणुकीमध्ये मतं मागत असताना हिंदुत्व या विषयावर प्रामुख्यानं भर देऊन हिंदुत्वासाठी आम्ही लढतोय, आम्हाला हिंदुत्वसाठी आपण मतदान करावं असं आवाहन आम्ही जनतेला केलं होतं. आणि मला झालेल्या मतदानातून हे स्पष्टपणे दिसून येत आहे की हिंदू प्रेमी जे मतदार आहे हिंदुत्वाच्या बाजूने त्यांनी खूप मोठं मतदान केलेलं आहे. जवळजवळ तीस हजार पाचशे एकतीस मतं अविनाश भाऊंना मिळाली आहे. आणि जे रत्ना रघुवंशी ज्या निवडून आल्या शिवसेनेच्या चिन्हावर त्या वोट जिहाद याच्यामुळे निवडून आलेल्या आहे. जेवढे उमेदवार होते जे निवडून आले ते आणि जे काही मतांनी ज्यांचा पराभव झाला ते सुद्धा सर्व एक्केचाळीसचे एक्केचाळीस उमेदवार हे आमचे पुढील पाच वर्ष जनतेमध्ये पूर्णपणे जाऊन त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. जे निवडून आले आहे ते सभागृहामध्ये त्या ठिकाणी नक्कीच आपल्या नंदुरबार शहराच्या विविध विषयांवर लढतील आणि जे निवडून येऊ शकले नाही ते पण आपापल्या प्रभागांमध्ये त्या ठिकाणी पुढील पाच वर्ष गावित साहेबांच्या नेतृत्वामध्ये जी काही विकास कामं नंदुरबार शहरामध्ये किंवा नंदुरबार विधानसभेमध्ये गावित साहेब या ठिकाणी सांगतील त्याप्रमाणे या ठिकाणी हे सर्व आमचे उमेदवार करणार आहे. आणि अगदी कमी वेळामध्ये म्हणजे आमचे विरोधक जे आहेत ते तर जवळपास वर्षभरापासून त्यांची नगरपालिकेची तयारी सुरू होती आणि त्यांना वर्षभरापूर्वीपासून तयारी करत असताना त्यांच्या लक्षात आलं की कुठेतरी त्यांची बाजू कमजोर आहे, म्हणून त्यांनी आमच्या पक्षातल्या काही लोकांना त्यांच्याकडे अगदी शेवटच्या निवडणुकीच्या काही दिवसांपूर्वी काहींना त्यांनी प्रवेश दिला आणि प्रवेश दिल्यानंतर पण ज्यांना त्यांनी प्रवेश दिला जर त्या समुदाय ज्या समुदायाला ते प्रतिनिधी म्हणून काम करताय त्या समाजाचं जर आपण वोटिंग पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की त्या समाजाने सुद्धा आमच्या उमेदवारांना त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आज आमचे चौधरी समाजाचे जवळजवळ पाच उमेदवार हे आमचे विजयी झालेले आहे. आणि चौधरी समाजाचं जर आपण टोटल मतदान पाहिलं तर नव्वद टक्केच्या आसपास वोटिंग त्या समाजाचं हे अविनाश भाऊ माळी यांना मिळालेलं आहे. त्यामुळे जे आम्हाला सोडून गेले त्यांच्या समाजाने त्यांची साथ न देता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची साथ दिली. मी ज्यांनी ज्यांनी नोन अननोन जेवढे फिगर्स आम्हाला ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचेही मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.